नमस्कार. पुढील निवडणुकीसाठी हे ठाकरे बंधूंची युती, जीएसटीवर नेमकं काय बोलले? मुंबईतील महापालिका निवडणुकीसाठी शिवसेना युबीटी आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्या बालेकिल्ल्यात समान जागा वाटून घेण्याची शक्यता आहे आणि उर्वरित महानगरपालिकांसाठी साठ पॉईंट चाळीसचा फॉर्म्युला स्वीकारण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सेना युबीटी आणि त्यांचे चुलत भाऊ राज ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मनसे यांच्यातील युती आता केवळ औपचारिकता असल्याने दोन्ही पक्षांच्या नेत्यांना अशा जागांच्या यादी तयार करण्यास सांगण्यात आले आहे. शिवसेना उबीटी आणि मनसे यांच्यातील औपचारिक युती दिवाळीच्या आसपास जाहीर केली जाऊ शकते, जेव्हा महापालिका निवडणुकीचा पहिला टप्पा होण्याची शक्यता आहे. राज्यातील उर्वरित भागात दोन्ही पक्ष एकमेकांच्या ताकदीच्या आधारे निर्णय घेतील. ठाणे, नाशिक आणि कल्याण डोंबिवली प्रदेशात शिवसेना युबीटी आणि मनसेचा पराभव आहे. वादाचे मूळ असे क्षेत्र असण्याची शक्यता आहे जिथे सेना आणि मनसे दोन्ही पक्षांचे वर्चस्व आहे. त्यामुळे दादर, माहीम, लालबाग, पेरल, सेवेरी, विक्रोळी, दिंडोशी, घाटकोपर पश्चिम, दहिसर आणि भांडूप यासारख्या बालेकिल्ल्याच्या जागा समान प्रमाणात विभागल्या जाण्याची शक्यता आहे. शहराच्या उर्वरित भागात हे प्रमाण साठ पॉईंट चाळीस असल्याची शक्यता आहे. त्यामध्ये साठ टक्के जागा सेना युबीटीला आणि उर्वरित जागा आमच्याकडे जातील असे मनसे नेत्यांनी सांगितले. या व्यथेनुसारही मुस्लिम बहुल भागातील जागा सेना युबीटी लढण्याची शक्यता आहे. बीएमसीच्या दोनशे सत्तावीस वार्डपैकी सेना युबीटी एकशे सत्तेचाळीस आणि मनसे ऐंशी जागा लढू शकते असे म्हणाले. उद्धवजींनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना अशा जागांची यादी तयार करण्यास सांगितले आहे जिथे आपण निवडणुकीत लढू शकतो आणि त्यानुसार काम केले जाईल. जी जी एस टी या लोकांनी लावली आहे ती जी एस टी ही मी गरिबांना भरू देणार नाही आणि तीही मी नाहीशी करेन असं उद्धवजी ठाकरे म्हणाले. सर्वसामान्यांच्या जीवनावर थेट परिणाम होणार आहे. या सुधारणेचा मुख्य उद्देश कर रचना सुलभ करणे, उपभोग वाढवणे आणि दरांना सकरसंगत बनवणे हा आहे. नव्या धोरणानुसार जी एस टीचे दोन मुख्य स्लॅब पाच टक्के आणि अठरा टक्के निश्चित करण्यात आले आहे. तर तंबाखू, दारू आणि एव्हरेस्ट ड्रिंक्स यांच्यासारख्या वस्तूवर चाळीस टक्के इतका टॅक्स लागू राहील. रोजच्या वापरातील वस्तू, टूथपेस्ट, साबण, शॅम्पू ज्या घरगुती वस्तूंवर सध्या बारा टक्के जी एस टी लागू आहे तो आता पाच टक्के स्लॅबमध्ये येऊ शकतो. यामुळे बिस्किट, ज्यूस, तूप आणि दुग्ध पदार्थ स्वस्त होतील. सायकल आणि स्टेशनरी या वस्तूही कमी कर होणार आहे. कपडे आणि चपला एका निश्चित किमतीपर्यंतचे कपडे आणि बूटही कमी दरात उपलब्ध होतील. घरगुती उपकरणे आणि इलेक्ट्रॉनिक्स या वस्तूवर सध्या अठ्ठावीस जी एस टी टक्के आहे, ती अठरा टक्केवर याची शक्यता आहे.